दिल्लीत सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात केंद्र सरकारने नवीन दूरसंचार विधेयक म्हणजेच Telecom Bill 2023 हे महत्त्वाचं बिल सादर केलं होतं. संसदेच्या दोन्ही सभागृहात म्हणजेच लोकसभेत 20 डिसेंबरला आणि राज्यसभेत 21 डिसेंबरला हे बिल पास झालं. आता या बिलावर राष्ट्रपतींची सही होईल आणि त्यानंतर या बिलाचं कायद्यात रूपांतर होईल. परंतु हे टेलिकॉम बिल सरकारने नक्की का आणलं आहे आणि त्यात नेमक्या कोणत्या तरतुदी आहेत जाणून घेऊ. दूरसंचार क्षेत्राच्या माध्यमातून राष्ट्रीय सुरक्षेला हानी पोहोचू शकते, त्यामुळे केंद्र सरकारने राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हे बिल आणलं आहे. आता या बिलाचं कायद्यात रूपांतर झाल्यानंतर केंद्र सरकारला तात्काळ कारवाई करण्याची परवानगी मिळणार आहे. या बिलामध्ये असणाऱ्या तरतुदीनुसार सरकारने मोबाईल कॉल्स आणि मेसेज तसेच सिम कार्ड ट्रॅकिंगबाबत नवीन नियम लागू केले आहेत. यामध्ये राष्ट्रीय सुरक्षेला असलेला धोका लक्षात घेता सरकार कोणाचेही कॉल किंवा मेसेज ट्रॅक करू शकते. इतकंच नाही तर हे बिल केंद्र सरकारला पब्लिक इमर्जन्सीमध्ये टेलिकॉम नेटवर्क आपल्या हाती घेण्याची तात्पुरती परवानगीही देणार आहे. म्हणजेच एमर्जन्सीमध्ये मेसेजचे ट्रान्समिशन आणि इंटरसेप्टिंगवरही सरकार बंदी घालू शकतं. अर्थात पब्लिक इमर्जन्सी आणि पब्लिक ऑर्डरच्या नियमांतर्गत येत नाही तोपर्यंत कोणतेही मेसेज अडवले जाणार नाहीत आणि हे नियम केंद्र आणि राज्य सरकार दोन्हीसाठी लागू असतील. त्याचबरोबर या बिलात आपत्कालीन परिस्थितीत टेलिकॉम कंपन्यांना जनहितार्थ मेसेज पाठवण्याची तरतूद करण्यात आली आहे. म्हणजेच भूकंप, पूर आणि युद्धासारख्या परिस्थितीत सरकार जे आदेश देईल त्याचे पालन टेलिकॉम कंपन्यांना करावं लागेल. महत्त्वाचे म्हणजे केंद्र सरकारला आता लिलावाशिवाय सॅटेलाइट स्पेक्ट्रमचाही वाटप करता येणार आहे. यामुळे आता व्हॉट्सअप आणि स्टारलिंकलाही फायदा होऊ शकतो. तसेच प्रमोशनल मेसेज आणि जाहिरात ग्राहकांना पाठवण्यापूर्वी कंपन्यांना ग्राहकांची संमती आवश्यक आहे आणि याकरता एक यंत्रणा बनवण्याची जबाबदारी टेलिकॉम कंपन्यांना देण्यात येईल. त्यामुळे ग्राहकांना त्यांच्या ऑनलाईन तक्रार करण्याची संधी मिळेल. नव्या भारताला डोळ्यासमोर ठेवून हे बिल आणण्यात आलं आहे असं टेलिकम्युनिकेशन मिनिस्टर अश्विनी वैष्णव यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येणाऱ्या भविष्यात या बिलामधील तरतुदी किती फायदेशीर ठरतात हे पाहावे लागेल. दरम्यान असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाटॉक्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.